राज्यात सध्या ऊन, पाऊस आणि उकाडा अशी परिस्थिती दिसून येत आहे. हवामान विभागाने पुढील चार दिवस राज्यातील विविध भागात पावसाचा अंदाज दिलाय, तर काही ठिकाणी उष्णतेचा लाटेचा इशाराही देण्यात आलाय. आज सोलापूर, यवतमाळ आणि अमरावती जिल्ह्यात काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशाराही हवामान विभागाने दिलाय. तर नांदेड, धाराशिव, लातूर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. उद्या म्हणजेच रविवारी विदर्भातील यवतमाळ आणि अमरावतीमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलाय. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर आणि तसेच नांदेड जिल्ह्यात तसेच परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. यासोबतच खानदेशसह नाशिक, पुणे, सातारा आणि सांगली भागातही पावसाचा अंदाज देण्यात आलाय. सोमवारी हवामान विभागाने विदर्भातील वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी गारपिटीचा ऑरेंज अलर्ट दिलाय. तसेच विदर्भातील इतर जिल्हे आणि संपूर्ण मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील नगर, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यात विजा आणि मेघगर्जनेसह काही भागात हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. मंगळवारी चंद्रपूर, वर्धा आणि अमरावती जिल्ह्यात काही ठिकाणी गारपिटीचा अंदाज दिलाय. तर विदर्भातील इतर जिल्हे, मराठवाडा, खानदेश आणि मध्य महाराष्ट्रातील नाशिक, पुणे, सातारा, सांगली आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय.